मंडळी, मी इला असं आंब्रडाक पोह्यांच्या गिरणीवर आणि माझ्याबरोबर असा सिद्धेश दादा. तर सिद्धेश दादा आणि राकेश दादा पोह्यांच्या गिरणीमधून पोहे कसे तयार होतात ते आपल्याक दाखवतले असत. तर दादा आपल्याक आधी माहिती देतलो असा, कारण giran चालू झाल्यावरती आवाज येऊचो नाही म्हणून दादा बोललो की आधी giran बंद असताना माहिती घे. तर दादा आपल्याक आधी माहिती देतलो असा आणि नंतर आपण त्या प्रात्यक्षिक बघतलो असं, प्रत्यक्ष कसे पोहे तयार होतात ते.
लाकडाचो भुसो सॉ मिल होतो. लाकडाच्या भुसात चाळण मारून त्याच्यावरती बारीक भुसं आम्ही हे करून घेतो, चाळून घेतो. चाळून घेतलेला भुसा इकडे ब्लोअरमध्ये टाकून ब्लोअरची पाईपने भट्टीमध्ये भुसा पास होतो आणि भट्टीमध्ये आग पेटवून ती भुशाने पेटते आग सगळी. ती आग पेटल्यानंतर याच्यामध्ये भात ते पोह्यासाठी भात असते ते 12 तास, किमान 12 तास तरी पाण्यात ठेवावे लागते, ते फुगवून घ्यावे लागते. ते भात जे पाण्यात ठेवले असते ते भात याच्यामध्ये भाजले जाते भट्टीमध्ये. आणि भट्टीमध्ये भाजलेलं भात ते गरम गरम असते व असते वेळी मशीनमध्ये पोहे तयार करण्यासाठी टाकते. मग या मशीनमध्ये पोहे तयार होतात गावठी. आणि हे पोहे तयार झालेले ह्या चाळणीवर टाकून चाळून घ्यायचे. म्हणजे पोह्यात जो असलेला बारीक कुंडा असतो काय असतो ते खाली जाते, तर पोहे तेवढे चाळून बाहेर येतात.
सिद्धेश दादान आपल्याक थोडीफार माहिती सांगितल्यान असा, पण मी तुमका अजून थोडीफार माहिती सांगतो. ह्या भट्टीक बाजूक ना पूर्णतः मातीचा आवरण आणि आतमध्ये कढई अशी याची रचना हा. कारण हेका ना आग भयंकर असता आणि त्यामुळे जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या धातूची वगैरे भट्टी केलास तर काय उपयोग होऊचो ना. ह्या बघा, जी वाळू असा त्याच्यात भात टाकून ता भाजला जाता आणि ता भात भाजताना ह्याचो वापर केलो जाता.
साठी.
जुन्या काळामध्ये अशा बांबूने ते भात आणि वाळू ढवळायचे, परंतु आता आपण या रवीचा वापर करतो, इलेक्ट्रिक.
नवीन
आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत ही प्रत्यक्ष कशा प्रकारे ही प्रक्रिया केली जाते ते. अजून भात कोणचा येऊक नाही त्यामुळे थांबलो आपण. ही चाळण आतमध्ये पोहे निर्माण झाले की ते पोहे हय टाकले जातात आणि पोह्यांमध्ये भाताची करला किंवा कुंडो वगैरे असता, परत पोह्यांची कणी असता ती हय चाळली जाता. ती कणी अशी खाली पडता, तुम्ही बघू शकतास. ती कणी परत कुंडो करला असता ती खाली पडतात.
ह्या चाळणीतना सगळा चाळून एकत्र केले जातात पोहे. तर मी हय ना पोह्यांच्या गिरणीचो व्हिडिओ करू केलेलो आहे आणि माका दादा भेटलो हय मासे घेताना.
मासे माझ्यासाठी ना, मांजरासाठी घेतलंय बघा.
मांजरासाठी नाही, ते आपल्यासाठी घेतलं.
शैल्या हो.
दादाची आणि ह्यांची ना जुगलबंदी चालू असा इल्यापासून मासे घेताना तर.
हा ते माझ्या ना माझ्याबरोबर हईलो आणि मासेवाल्यांच्याकडे काढता घेऊचो तर काय नाही.
अरे आपण तो नाही काय ना त्याच्याकडे, मग काय घेतलं काय?
आपण तो नेऊन शिजवतलो खो.
अरे त्यालाच भागतलं मी.
हिमऱ्यात तुझ्याबरोबर फिराना तो शिजतलो.
हा, तुका काय माहिती आहे?
<laughs>
अरे तो मालवणात येऊन बघ.
ते काय म्हणता, भावाचो यूट्यूब चॅनल असा तर तेका भरपूर सपोर्ट करा जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ.
हा.
Thank you.
Okay me thank you.
हे का शैला का सांगू सांग बोला.
Okay me thank you. काय बोलणार रे?
आणि शैल्याक कोणतरी पोरगी बघा, त्याचा लगीन करूचा असा म्हातारो झालो हा.
नाही म्हातारो नाही, म्हातारो तू, तुका काय माहिती आहे?
केस जाय दिले फक्त झालर रवली आता.
झाला ना तुझ्यासारखी ह्या ना टोप नाही माझो.
अरे टोप नाही, हे बघ हे बघ मी कापलंय का देत वाईट लाव.
अरे तुझं टोप हा, माझं वरणीचर केस.
Thank you दादा. तर तिथे बसलेलो आणि तो हळूहळू आतमध्ये जाता. आतमध्ये ही वाळू असा आणि आता वाळूत आता भात वतल्यानी. आतमध्ये गरम भात वतला की एक चक्र आणि ह्या चक्र ह्या दोघांच्या मधीच ते दाबले जातात आणि पोहे बाहेर येऊन तयार होतात. हे बघा, आणि ह्यो ब्रेक असा ह्याच्यावरती अवलंबून हा.
आता स्वतः मालक राकेश दादा भट्टीवर बसता असत आणि हे काका आणि आता स्वतः मालक. हेंचो ना सगळो हिशोब असताना तो पायलीवर असता आणि ही पायली असा. एक पायली म्हणजे 4 सेर
दोन पायले म्हणजे एक.
आणि 2 पायली म्हणजे 1 कुडू. आणि या पोहे तयार झाल्यानंतर नाही तर भात आतमध्ये टाकूच्या आधी ह्या मोजला जाता. ही पायली असा. भात कधी काढायचा आता ते लाहे तयार होतात पांढरेवाले, त्यावेळी समजलं जातं की आत. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो ता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो पूर्णतः व्हिडिओ बनवताना माका राकेश दादा आणि सिद्धेश दादा या दोघांनी पण खूप सहकार्य केल्यानी आणि चांगल्या प्रकारे माहिती पण दिल्यानी, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मी काल लिहिलेलं व्हिडिओ बनवण्यासाठी पण भात नसल्यामुळे माका आज योग सांगितलेल्यानी. मग तो कालचो अर्धो भाग हा आणि आजचो अर्धो भाग हा.